नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. उमलते नेतृत्व अजयबाबा गुजले यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वतीने सत्कार संपन्न. सामाजिक नेते व CBS news मराठीचे उपसंपादक राजाभाऊ गुजले यांचे चिरंजीव उमलते नेतृत्व अजयबाबा गुजले यांच्या वाढदिवसानिमित्त माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. पूर्वीपासूनच गुजले परिवार व साळुंखे पाटील परिवार यांची नाळ अधिकच घट्ट जुळलेली आहे. कोणत्याही छोट्या मोठ्या कार्यक्रमात आवर्जून दीपक आबांची उपस्थिती असतेच, परंतु आज अजय बाबा यांच्या वाढदिवसाच्या पार्श्वभूमीवर त्यांना आठवून दीर्घायुष्याच्या व यशाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासह माननीय राजाभाऊ गुजले, रोहित गुजले तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजय बाबा गुजले यांचा वाढदिवस विविध उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात आणि थाटात साजरा होत आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.